नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या वर्षी स्टार प्रवाहवर तू ही रे माझा मितवा ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. 23 डिसेंबर 2024 पासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. मालिकेत येणाऱ्या नवनवीन ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करत आहे. या मालिकेतील अर्णव ईश्वरी म्हणजेच अभिजित आमकर आणि शर्वरी जोग ही नवीन जोडी ही प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. सध्या तू ही रे माझा मितवा मालिकेत रंजक वळण पाहायला मिळत आहे. मालिकेत ईश्वरी आणि अर्णव यांचं लग्न झालं आहे. अर्णवची भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित आमकर याने या लग्नाचे खास फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. चाहत्यांना उद्देशून तो म्हणाला, माझ्या सगळ्या तू ही रे माझा मितवा चाहत्यांच्या आग्रहास्तव तुमच्यासाठी खास आमच्या लग्नाची काही सुंदर क्षणांची झलक. तुमच्या प्रेमासाठी आणि शुभेच्छांसाठी मनापासून आभार. तुमचं प्रेम फक्त कमेंट्समध्ये नाही तर थेट TRP चार्टवरही झळकतंय. असेच प्रेम करत राहा, आशीर्वाद देत राहा आणि आमच्या प्रवासात सोबत राहा. अभिजितने शेअर केलेल्या या फोटोवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्स करत आपला प्रतिसाद दिला आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता आपल्यांना अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालेलं पाहायला भेटणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहतात का आणि आपण अर्णव आणि ईश्वरी यांच्या जोडीला पसंती देतात का? कमेंट करून नक्की कळवा.